उपवासाला रोज रोज काय बनवायचं आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असेल ना, तर अगदी परफेक्ट आणि फक्त एक बटाटा वापरून मस्त अगदी खुसखुशीत अशी ही तर घावणं तयार होतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज उपवासाला ना अगदी वेगळा पण अगदी झटपट होणारा घावणाचा प्रकार बघणार आहोत. आणि घावणं बघू शकताय अगदी लुसलुशीत अशी होतात, तितकीच आहे ना खायला अगदी क्रिस्पी लागतात. यामध्ये बटाटा घातलाय ना त्यामुळे याची चव अफलातून लागते. रोज बनवायचा जर प्रश्न पडला असेल आणि काय बनवायचं तर अगदी योग्य आणि झटपट होणारा हा प्रकार आहे. तर इथं ना मी एक बाउल घेतला आणि या बाउलमध्ये ना फक्त एक बटाटा बारीक किसणीने किसून घेतलाय. बारीक किसणीने किसल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण याची आंबोळी बनवतो किंवा डोसा बनवतो, घावणं बनवतो, तर त्यावेळेस आहे ना अगदी क्रिस्पी होतात आणि चव आहे ना अगदी छान लागते याची. तर जो बटाटा मी पाण्यात ठेवला होता काळा पडू नये त्याच्यासाठी ठेवला होता. आणि हा बटाटा आहे ना मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता. याचे जे स्टार असतात ना ते काढून घेतले होते. हा बटाटा पिळून आहे ना एका बाउलमध्ये काढलाय. आता इथे आहे ना अर्धा कप आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचंय. यामध्ये आहे ना 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, अगदी मूठभरच कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं 1 चमचा घेतलाय शेंगदाण्याचा कूट, त्याला दाण्याचा कूट सुद्धा म्हणतात. 1 चमचा जिरं घालायचंय, जिरं ऑप्शनल आहे, खात असाल तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाही. इथं सेंधवा मीठ घातलंय, सेंधव्या मिठाने आहे ना चटपटीत चव लागते. आणि इथं फक्त 2 ते 3 चमचे ना मी दही घातलेले. दही नसेल तर हे पीठ डायरेक्ट तुम्ही ताकामध्ये सुद्धा मळू शकता. आणि हे सुके जिन्नस आहेत ना आपल्याला एकत्र करून घ्यायचेत. इथं जे मी पाण्याचं प्रमाण दाखवलंय ना अगदी परफेक्ट दाखवलंय की जर 1 कप किंवा अर्धा कप आपलं राजगिऱ्याचं जर पीठ असलं ना तर त्याच्यासाठी पाणी किती लागतं. तर इथं बघा मी 1 कप पहिल्यांदा पाणी घातलं, म्हणजे 1 कप पाणी घेतलं होतं त्यातलं अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाणी अगदी जास्त घालायची गडबड करायची नाही, नाहीतर काय होतं घावणं बिघडू शकतात. आणि हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचंय. आणि मिक्स करत असताना ना आपल्याला अंदाज येतो की आपलं डोशाचं किंवा घावण्याचं बॅटर कसं असतं ते. तर बघा मस्त असं आहे ना मी हे पीठ एकत्र करून घेते. आता जे राहिलेलं अर्धा कप पाणी होतं ते घालून घेणार आहे. आणि मळत असताना मला थोडंसं असं वाटलं की यामध्ये अजून पाणी मला ॲड करावं लागणार आहे, कारण यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे, बटाटा घातलेला आहे, त्याच्यामुळे ना पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. जर तुमचं राजगिऱ्याचं पीठ थोडंसं जुनं असेल किंवा घरी केलेलं नसेल, बाहेरून विकत आणलेलं असेल ना तर पाणी आहे ना ते थोडंसं जास्त लागू शकतं. आता इथं मी परत अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आहे ना परत आपल्याला मिक्स करत करतच घालायचंय. तर मिक्स करत असताना बघा इथं मला थोडंसं अजून कमी वाटतंय पाणी, म्हणजे टोटल आहे ना 2 कप इथं पाणी मी ॲड केलेलं आहे. तर अर्ध्या कपासाठी आहे ना राजगिऱ्याच्या पिठासाठी 2 कप पाणी अगदी पुरेसं होतं, अगदी जास्त कमी पडत नाही किंवा जास्त होत नाही. आणि याने आहे ना घावणं अगदी खुसखुशीत होतात. इथं घावणाचं पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. यामध्ये मी सोडा, इनो किंवा बेकिंग सोडा अजिबात घातलेले नाहीये, तरीसुद्धा आहे ना घावणं खुसखुशीत होतात आणि जाळी त्याला अफलातून येते. इथं डोशाचा पॅन ठेवलेला आहे मी, थोडंसं तेलानं ग्रीस करून घेतलेले. आता यामध्ये ना आपल्याला घालायचीत घावणं जे बॅटर केलं होतं ते, आणि मी 2 पळ्या इथं हे बॅटर घातलेले. आणि जितकं पातळसर तुम्ही पसराल ना किंवा तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे किंवा जाड पाहिजे किंवा पातळ पाहिजे तशी तुम्ही करू शकता. तर जितकं पातळसर करते ना तितकं छान हे पसरलं जाते, अजिबात याचा लगदा होत नाहीये किंवा चिटकत नाहीये. आणि अगदी पातळसर याची आंबोळी किंवा घावणं म्हणू शकता, तर याला घावणंच म्हणतात, उपवासाची घावणं. आणि छान असं पसरून घेणार आहे बघा मी. आता यावर आहे ना अगदी थोडंसं तेल घातलेले, तर तेल मी नंतर सुद्धा थोडंसं घातलेले. आणि याची ना आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. बटाटा कच्चा वापरला होता, नाहीतर मग काय होतं बटाटा कच्चा राहू शकतो, म्हणून आहे ना मी याच्यावर झाकण ठेवले आणि एक वाफ काढून घेतली. आणि बघा तेल लावत असताना आहे ना वरचं बॅटर तुम्हाला दाखवते ब्रशने की अजिबात बॅटर वरती ब्रशला चिटकत नाहीये, वरचं बॅटर छान असं सुकलं गेलं पाहिजे. आणि मी आहे ना घावणं भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी लो केली नव्हती किंवा अगदी हाय फ्लेमवर हा डोसा भाजला नाही, घावणं भाजली नाहीत. आणि घावणाला आहेत ना बघू शकताय कडण आहे ना आपोआप घावणं हे सुटली जातात, चिटकली जात नाहीत. आणि घावणं कशी भाजली पाहिजेत हे सुद्धा मी अगदी तुम्हाला झूम करून दाखवतीये. आणि छान इथं आहे ना मस्त असं क्रिस्पी हे घावणं भाजली जातात. आणि कलर बघू शकताय, कलर सुद्धा खूप छान आलेला आहे याला. आता ही घावणं आहेत ना मी पलटी करून घेते. तर बघा पलटी करायला सुद्धा अगदी जास्त टेन्शन आलं नाही, अगदी पटकन पलटी झालं. आणि वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनं असे दोन्ही साईडनी खरपूस खमंग भाजून घ्यायचेत. तुम्ही सुद्धा आहे ना उपवासासाठी अशी घावणं आहेत ना करून बघा, खायला अगदी चटपटीत लागतात. ही घावणं तुम्ही ताकासोबत किंवा दह्यासोबत नाहीच जमलं तर चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि चटणीचे अगदी वेगवेगळे प्रकार उपवासाचे मी दाखवलेत, तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्ही सुद्धा अशी घावणं करून बघा, आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. इथं घावणं आहेत ना अगदी लगेच मऊ पडू नये त्यासाठी इथं जाळी ठेवली होती आणि जाळीवर मी ठेवून घेतली.